कोलाज. सचिन रमेश तेंडुलकर. जन्मदिनांक 24 एप्रिल 1973. पहिला कसोटी सामना 15 नोव्हेंबर 1989. पहिला एकदिवसीय सामना 18 डिसेंबर 1989. एक दिवसीय शतके 49. एक दिवसीय सामन्यातील अर्धशतके 96. एक दिवसीय सामन्यातील धावा 18,426. शेवटचा कसोटी सामना 14 नोव्हेंबर 2013. शेवटचा एकदिवसीय सामना 18 मार्च 2012. सचिन तेंडुलकरला भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान देण्यात आला. सर्वात कमी वयात भारतरत्न पुरस्काराने सन्मानित. जागतिक विक्रम: पुरुषांच्या एकदिवसीय स्पर्धेत द्विशतक करणारा पहिला खेळाडू, कसोटी आणि एकदिवसीय क्रिकेट सामने सर्वोच्च संख्येने खेळणारा खेळाडू, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये शतकांचे शतक करणारा एकमेव खेळाडू, कसोटी क्रिकेटमध्ये 50पेक्षा जास्त शतके करणारा एकमेव खेळाडू, कसोटी क्रिकेटमध्ये 15,000 धावा करणारा पहिला फलंदाज, जागतिक विक्रमामध्ये जागतिक विक्रम करणारा खेळाडू. काही सन्मान: अर्जुन पुरस्कार, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, पद्मश्री, महाराष्ट्र भूषण, पद्मविभूषण, भारतरत्न. ही होती आपल्या लाडक्या सचिन रमेश तेंडुलकर म्हणजेच क्रिकेटर याची सर्वोच्च संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.